अहिल्यानगरमध्ये अवघ्या दहा महिन्यात चारशे एक्केचाळीस मुली सैराट, आदिवासी भागासह ग्रामीण भागातील संख्या चिंताजनक. मंडळी, अहिल्यानगरमधून धक्कादायक माहिती समोर येत आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये प्रेमाच्या जाळ्यात ओढून अथवा फूस लावून अल्पवयीन मुलींना पळवल्याच्या घटना घडत असून गेल्या अवघ्या दहा महिन्यातच जिल्ह्यातून चारशे एक्केचाळीस अल्पवयीन मुली सैराट झाल्या आहेत. धक्कादायक म्हणजे संगमनेर, अकोला आणि राहुरी आदी ग्रामीण भागात हे प्रमाण सर्वाधिक आहे. मंडळी, अहिल्यानगर जिल्ह्यात जानेवारी ते ऑक्टोबर या कालावधीत चारशे एक्केचाळीस मुली पळवल्याची पोलीस दप्तरी नोंद झाली आहे. त्यात अल्पवयीन मुलीला पळवून नेऊन अत्याचार केल्याचे स्वतंत्र गुन्हे दाखल होतात. सातवी ते दहावी शिकणाऱ्या मुलींना प्रेमाच्या जाळ्यात ओढून पळविले जाते अशी माहिती समोर आली आहे. मंडळी, धक्कादायक घटना तर ही आहे की आदिवासी भागही यात मागे नाही. या भागातून गेल्या दहा महिन्यात दोनशे तेरा मुलींना पळविल्याच्या घटना घडल्या आहेत. पोलिसांनी या भागात शोध मोहीम राबवत दोनशे सहा मुलींचा शोध घेतला असून मुलींना नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले आहे. मंडळी, या सर्व घटनांना नेमके कोण जबाबदार आहे? मुलींना पळवून नेण्याच्या घटना रोखण्यासाठी विशेष मोहीम राबवायची गरज आहे का? नक्की कमेंट करा.